मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज मंडई व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्री चंद्रकिशोर मुंदडा तर उपाध्यक्षपदी श्री नाना वाघ यांची निवड. सातपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज मंडई व्यापारी असोसिएशनची नूतन कार्यकारिणी निश्चित करण्यात आली. या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी चंद्रकिशोर मुंदडा तर उपाध्यक्षपदी नाना वाघ यांची निवड करण्यात आली. व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष शंकर नाना पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी प्रगती पद्मश्रीचे संचालक श्री जगदीश भट्टड, किशोर भट्टड, आशिष भट्टड, विजय क्लॉथ स्टोअरचे संचालक श्री दीपक नेरपगारे, सातपूर सोसायटीचे ज्येष्ठ संचालक श्री विजय भंदुरे, संजय गाडे, निलेश शिरोडे, शंकरभाई पटेल, रुपेश शिरोडे, रुपेश थोरात, किशोर मोरे, निलेश पिंगळे, कैलास विश्वकर्मा, संतोष अभंग, मनोहर सोनवणे, अमोल ततार, वाल्मिक साठे, उमेश सोनवणे, सिद्धेश केमकर व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री चंद्रकिशोर मुंदडा आणि नाना वाघ यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.